मराठी भाषा गौरव दिन आपण साजरा करतोय. मराठी भाषेचा गौरव आपण वर्षातून 2 वेळेस करत असतो. 1 मेला आपण मराठी भाषा दिवस म्हणजे त्याला मराठी राजभाषा दिवस म्हणून तो साजरा करतो आणि आज 27 फेब्रुवारीला आपण मराठी भाषा गौरव दिवस साजरा करतोय. आज गौरव दिवस आणि तो फक्त मराठी भाषा दिवस असतो, तर हा थोडासा फरक आहे. तर ज्या माणसामुळे आज या भाषेचा गौरव म्हणजे विदेशातही आज या भाषेचा गौरव केला जातो, म्हणजे साता समुद्रापार सरांनी बोलताना सांगितलं होतं की ज्यांच्यामुळे ही भाषा इतर देशामध्ये पोहोचली, विदेशात पोहोचली, म्हणजे जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली, त्यांच्या कामाचा गौरव म्हणून आपण हा आजचा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो. आणि एक विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना शैक्षणिक गुणवत्ता कक्षाच्या माध्यमातून एक चांगलं व्यासपीठ मिळालं आज. म्हणजे याच्या आधी आपण भूगोल दिन साजरा केला होता ना? हां, 14 जानेवारीला आपण भूगोल दिन साजरा केला. त्याच्यानंतर ERCच्या म्हणजे शैक्षणिक गुणवत्ता कक्षाच्या माध्यमातून आपण आज हा दुसरा उपक्रम या ठिकाणी म्हणजे मराठी भाषा गौरव दिनाच्या माध्यमातून साजरा करत आहोत. तर ERCने आम्हाला एक अभिमान वाटेल की शैक्षणिक गुणवत्ता कक्षाच्या माध्यमातून काय झालं की आपल्या आदिवासी विकास विभागाने शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना पण एक हक्काचं व्यासपीठ प्राप्त करून दिलेलं आहे. याच्या आधी आपण शाळा स्तरावर कार्यक्रम घेत होतो, त्याची काही जेवढी म्हणजे शाळेपुरती दखल घेतली जात होती, त्याच्यानंतर प्रकल्प स्तरावर ते काम थांबत होतं. पण या गुणवत्ता कक्षाच्या माध्यमातून एक सांगावंसं वाटतं की या ठिकाणी येण्याचं जे आम्हाला म्हणजे बऱ्याच दिवसाची आम्ही एक संधी शोधत होतो, मोहपाडा आश्रमशाळेत जायचं आहे, तर मध्ये योग आला होता की या ठिकाणी ट्रेनिंग ठेवू, पण थोडंसं शिक्षणाच्या जेवणाची अडचण होती, त्याच्यामुळे आम्हाला शासकीय शाळेत ठेवावं लागलं होतं. पण या संधीचा आज म्हणजे अशी संधी मिळाली की सरांनी काल जो राज्यस्तरावर एक ग्रुप आहे आपला वेद म्हणून, त्या ग्रुपवर विद्यार्थ्यांची हस्तलिखित ती PDF टाकलेली होती आणि त्या ग्रुपवर बरेचसे अधिकारी आहेत आणि त्यांनी त्या हस्तलिखिताची दखल घेतली आणि तिथून आम्हाला सूचना मिळाली आयुक्त स्तरावरून की तुम्ही मोहपाडा आश्रमशाळेत जर जात आला तर जाऊन या. म्हणजे जर इच्छा असेल तर त्या ठिकाणी संधी नक्कीच मिळत असते. आमची तीव्र इच्छा होती, आम्हाला यायचंच होतं, पण आयुक्त स्तरावरून त्या इच्छेचं रूपांतर संधीमध्ये झालं, हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मुलांनी या ठिकाणी आज बरेचसे उपक्रम कवितांच्या माध्यमातून या ठिकाणी काहींनी म्हणींचं एक गीत सादर केलं. खूप छान गीत होतं. त्याच्यातून बरेचसे म्हणी त्यांनी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आणि विशेष म्हणजे मुलांनी स्वतः लिहिलेल्या कविता या ठिकाणी सादर केल्या. त्यांच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. असंच कार्य आपलं यापुढे चालू राहील. गुणवत्ता कक्ष या कामाची सतत दखल घेईल आणि वेगवेगळे उपक्रम या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील. आज आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करत आहोत. शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांच्या सहकार्यातून या ठिकाणी आज जे पुस्तकांचं प्रदर्शन म्हणजे ग्रंथ प्रदर्शन म्हणू आपण त्याला, ते भरवलं. पुस्तकांची म्हणजे आज ग्रंथ दिंडी काढली, हे खरंच नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. ते यापूर्वी केले असतील, पण आज हे गुणवत्ता कक्षाच्या माध्यमातून हे काम तुमचं नक्कीच राज्यस्तरावर जाणार आहे मुलांचं. आणि यापूर्वी पण सरांनी आता उल्लेख केला की विज्ञान प्रदर्शनी झाले, त्यामध्ये पण एका मुलीने साहेबांची मुलाखत घेतली, म्हणजे प्रश्न विचारले. ही वाटते एवढी सोपी गोष्ट नाही, पण तिचे प्रयत्न या ठिकाणी नक्कीच म्हणजे त्याच्यातून कॉन्फिडन्स दिसून आला. तर असंच कॉन्फिडन्स प्रत्येकामध्ये निर्माण होण्यासाठी हे एक स्टेज असतं आणि हे शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळत असतं. भविष्यात शाळा सोडल्यानंतर किंवा नंतर हे स्टेज मिळणार नाही तुम्हाला, पण आता जेवढी संधी आहे ना त्या संधीचं सोनं करा. त्याच्यासाठी आता काम जर केलं तर त्याचं फळ नक्कीच मिळणार आहे. भिंतीवर लिहिलेले आहे, प्राप्तीपेक्षा प्रयत्नांचा आनंद अधिक असतो. म्हणजे काय आहे, जेव्हा आपण प्रयत्न करू ना तर त्या प्रयत्नामध्ये मी प्रयत्न केले होते, कदाचित तिथं आपल्याला यश मिळणार नाही, यशापर्यंत पोहोचू आपण, पण त्या प्रयत्नामागे म्हणजे जे तुमचे कष्ट होते तिथं जे प्रयत्न केले होते ना, तर त्याचा नक्कीच तुम्हाला अभिमान वाटतो की मी हे स्वतः केलं होतं बरं. आता मुलांनी जे हस्तलिखित लिहिलं त्या मुलांनाही अभिमान वाटत असेल की आज काय केलं मी, त्या कविता लिहिल्या होत्या, त्याच्यातून बक्षीस म्हणून मला या ठिकाणी एक छोटंसं गिफ्ट मिळालेलं आहे. पण त्या मुलासाठी ती खूप मोठी अशी गिफ्ट म्हणजे खूप मोठी भेटवस्तू त्याच्यासाठी. तर असेच वेगवेगळे उपक्रम आपण यापुढे करत राहूया. सर्वांनी सहभागी होण्याचा प्रयत्न करू आणि आपल्यामध्ये जे स्किल्स आहेत ना ते प्रकट करण्याचा प्रयत्न करू, दाखवण्याचा प्रयत्न करू. मला येतं तर तिथं थांबून राहायचं नाही, तर ते व्यक्त व्हायचं. म्हणजे बोलता येत असेल चांगलं तर समोर बोला तुम्ही, म्हणजे इतरांना पण कळेल की याच्यामध्ये ही स्किल आहे. तर खूप छान शाळा आहे. म्हणजे निरीक्षक म्हणून काही आलेलो नाही आम्ही, सहज भेट होते आमची. आणि प्रत्येक वर्ग एकदम बोलक्या भिंती केलेल्या आहे. आणि यापूर्वी पण एक व्हिडिओ कॉल झाला होता. अभिमानाने सांगतो की मुलांनी अपेक्षित पाचवीला फक्त 4 अंकी 5 अंकी संख्यापर्यंत आहे, मुलं अब्जावधीपर्यंतच्या म्हणजे त्या संख्या लिहितात, वाचतात. खरंच अभिमानाची गोष्ट आहे. तर अशीच गुणवत्ता आपण टिकून ठेवूया. ही आपल्या शाळेची परंपरा यानंतरही आपण चालू ठेवू. सर्वांना आज मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आयोजकांनी बोलण्याची आम्हाला संधी दिली, आमचा जो सन्मान केला त्यासाठी पण त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.